आदित्यला कळतच नाही काय निर्णय घ्यायचा. कारण तो इशिका आणि माई या दोघांपैकी एकाला नाही निवडणार होता. तो दोघांना निवडणार होता. बराच उशीर झाला आहे, जाऊन झोपा सगळे आणि आदित्य तुम्ही उद्या सकाळी तुमचा निर्णय कळवा. एवढं बोलून माई त्यांच्या रूममध्ये निघून गेल्यात. राघवला पण त्याच्या ब्रोसाठी वाईट वाटत होते. खरं तर तो त्यांच्या प्रेमासाठी भांडत होता. पण इथे माईंनी इशिका वहिनीबद्दल गैरसमज करून घेतल्यामुळे त्याला खूप वाईट वाटत होते. तो पण काही न बोलता निघून गेला. इशिका पण हुदके देत रडत रडत त्याच्या रूममध्ये निघून गेली. कारण खाली माई आणि आदित्यचे बोलणे तिने पूर्ण ऐकले होते. ती जाताच आदित्य पण तिच्यामागे पळत गेला. ती बेडवर जाऊन आडवी झाली आणि रडायला लागली. आदित्य पण आत आला आणि तिच्याजवळ जाऊन तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवत तिला शांत करण्याचा प्रयत्न तो करत होता. त्याच्यासाठी खूप कठीण निर्णय होता, माई की इशिका. पण त्या दोन्ही हव्या होत्या त्याला. स्वीटहार्ट, रडू नकोस. मी तुला माझ्यापासून वेगळे कधीच करणार नाही. तू माझ्यासोबत आहेस, असशील आणि कायमची राहशील. तशी ती उठून त्याला घट्ट मिठी मारते. तो पण तिला मिठीत कवटाळून घेतो. दोघं पण आज रडत होते. माईंच्या निर्णयाने ते खूपच घाबरले होते. दोघं पण रडत रडत झोपून जातात. सकाळी सकाळी इशिकाला लवकरच जाग येते. ती उठून पाहते तर आदित्यने तिला कवटाळून मिठी मारलेली होती. ती खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहत असते. त्याच्या गालावरून प्रेमाने हात फिरवते आणि नंतर त्याच्या कपाळावर दीर्घ किस करते. डोळे तर काठोकाठ भरलेले असतात. ती हळूच उठून बाजूला होते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. फ्रेश होऊन आल्यानंतर ती एक बॅग घेते आणि त्यात तिला लागणाऱ्या वस्तू घेते आणि मोबाईल हातात घेऊन भरलेल्या डोळ्यांनी टाईप करायला सुरुवात करते. अहो, मी तुमच्यावर खूप प्रेम करते. तुमच्याशिवाय नाही राहू शकत मी. I love you अहो. पण मी पुढे जे काही लिहित आहे त्यासाठी आधी तुमची मनापासून माफी मागते. मला तुमची साथ कधीच सोडायची नव्हती. पण माईंना मी नाही दुखवू शकत. आणि माईंमध्ये मी माझी आईच पाहिली. मला तर आताच कळले की माझी आई माईंची मुलगी आहे म्हणून. खूप आनंद झाला होता तेव्हा ते ऐकून. पण माईंना मी नकोय ना, मग मी नाही राहणार तुमच्यासोबत. माईंसाठी मी निघून जाईल तुमच्या आयुष्यातून. मला माहितीये मी गेल्यावर तुम्हाला खूप त्रास होईल. तुमच्यासाठी मी हे सगळं करत आहे. प्लीज मला समजून घ्या. मी गेल्यावर तुम्ही तुमची आणि माईंची काळजी घ्या. माझा विचार अजिबात करू नका. मी माझी काळजी नक्कीच घेईल. आणि मी तुमच्यापासून लांब जरी गेली ना तर तुमच्याप्रती माझे प्रेम कधीच कमी होणार नाही. मी तुमच्यावर शेवटच्या श्वासापर्यंत प्रेम करत राहील हे वचन देते मी. I love you अहो. तुमची स्वीटहार्ट. एवढं टाईप करून ती मोबाईल आदित्यजवळ ठेवते. ती भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहते आणि बॅग घेऊन ती निघून जाते. सकाळ असल्यामुळे सगळेच साखर झोपेत होते. तिला बंगलोच्या बाहेर पडायला जास्त अडचण येत नाही. इकडे आदित्यला काही वेळाने जाग येते. तो पाहतो तर इशिका त्याच्याजवळ नसते. कदाचित उठली असेल आणि खाली असेल असा तो विचार करतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. फ्रेश होऊन बाहेर येतो पण त्याला अजिबात फ्रेश वाटत नाही.
माईंचे बोलणे अजून पण त्याला आठवत असते आणि पुन्हा त्याचे डोळे काठोकाठ भरून येतात. त्याचं आवरून झाल्यानंतर तो तिला आवाज देत खाली येतो पण ती त्याला कुठेच दिसत नाही. तो एक एक करून तिला सगळीकडे शोधत असतो पण तिचा पत्ताच नसतो. तो काळजीने तिच्या रूममध्ये येतो आणि गॅलरीमध्ये जातो पण ती तिथे पण नसते. तो फोन घेतो आणि तिला फोन लावतो तर फोन बेडवरच त्याला दिसतो. तो फोन कट करतो आणि तिचा फोन हातात घेतो. न राहून तो तिचा फोन ओपन करतो आणि तिने टाईप केलेले वाचत असतो. ते वाचून त्याला अजूनच धक्का बसतो. जोराने इशिका ओरडत खाली बसतो आणि रडायला लागतो. त्याला विश्वासच होत नव्हता की त्याची स्वीटहार्ट असा निर्णय घेईल म्हणून. त्याचा विश्वासच नसतो की ती त्याला अशी सोडून निघून गेली म्हणून. त्याला खूप वाईट वाटत होते. तो खाली बसून रडत असतो. राघव आणि माई पण त्याचं आवरून त्यांच्या रूमच्या बाहेर आल्या. राघव आणि माईंची नजरानजर झाली पण राघव माईंसोबत काहीही बोलला नाही कारण त्यांचा निर्णय राघवला सुद्धा आवडला नव्हता. तोच त्यांना आदित्यच्या रडण्याचा आवाज आला आणि ते दोघं काळजीने त्याच्या रूममध्ये आले. त्याला असे रडताना बघून दोघांना पण कळत नव्हते की काय झाले म्हणून. राघव पळतच त्याच्या ब्रोजवळ येतो. ब्रो काय झाले, तू का रडतोय? पण आदित्यने त्याला धक्का दिला तसा राघव दोन पावले मागे फेकला गेला. खूप राग आला होता आदित्यला. तो उठून उभा राहिला आणि राघव आणि माईंकडे रागाने पाहत, शेवटी तुमच्या मनासारखेच झाले. माई तुला नको होती ना इशिका, बघ मी काही बोलायच्या आधीच सोडून गेली ती मला. ते ऐकून माई आणि राघवला धक्का बसला. ब्रो वहिनी अशी कशी? मी काय खोटं बोलतोय काय? आणि माझ्यावर विश्वास बसत नसेल तर हे बघ, हा तिचाच टाईप केलेला मेसेज आहे. तो मोबाईल त्याच्या दोघांच्या समोर पकडत बोलत असतो. ते वाचून आता राघवला पण खूप राग येतो. तो माईंकडे रागाने पाहत, माई तुझ्या एका निर्णयामुळे वहिनी हे घर सोडून गेली बघ. तिच्या जाण्याने तुला काही फरक पडणार नसेल पण तू ब्रोचा विचार केला आहेस का? त्याचा श्वास आहे ती, कसा राहणार आहे तो तिच्याशिवाय? कधी न ओरडणारा राघव आज त्याच्या वहिनीसाठी माईवर ओरडत होता. कारण यात खरंच त्याच्या वहिनीची काहीही चूक नव्हती हे त्याला चांगलेच माहिती होते. ती देशमुख या घरातील होती पण ती खूप वेगळी होती. आज राघवचे बोलणे ऐकून माईंना पण भरून आले. ब्रो प्लीज तू असं खचून जाऊ नकोस. वहिनीला आपण शोधूया. ती बाहेर जिथे कुठे असेल आपल्याला नक्कीच सापडेल. राघवने समजावल्यामुळे आदित्य पण भानावर येतो आणि ते दोघं मिळून इशिकाला शोधायला बाहेर पडतात. इकडे माई चेअरवर बसतात. त्यांना पण इशिकासोबत घालवलेले दिवस आठवतात. तिच्या वागण्यातून तरी ती तशी नाहीये हे त्यांना कळले होते. पण त्यांनी त्यांची मुलगी गमावली होती. पण ही त्यांच्याच मुलीची मुलगी आहे हे त्या विसरत होत्या. त्यांना वाटत होते ती पण तिच्या बापासारखी असेल म्हणून. पण माईंचा खरंतर इशिकाच्या पप्पांविरुद्ध खूप मोठा गैरसमज झाला होता. त्यांच्या मुलीच्या जाण्याला ते इशिकाच्या बाबाला दोष देत असतात पण त्यात इशिकाच्या बाबांची पण काहीही चूक नव्हती. खरंतर त्यांना इशिका पूर्ण मनाने आवडली होती. तिचा सून म्हणून पण त्यांनी स्वीकार केला होता. पण तिच्यात देशमुखचे गुण असतील म्हणून आदित्यची काळजी वाटत होती त्यांना आणि त्या सरळ सरळ इशिकाला दोष देऊन मोकळ्या झाल्या होत्या.
राघव आणि आदित्य बंगलोच्या बाहेर येतात आणि सिक्युरिटी गार्ड्सला विचारतात पण त्यांना पण इशिका मॅडम बाहेर जाताना दिसल्या नव्हत्या. कारण रात्रीचे गार्ड्सची शिफ्ट बदलली होती आणि मॉर्निंगचे गार्ड्स आले होते. इथे राहून काहीही मिळणार नाही ब्रो, मी गाडी घेऊन येतो, तू थांब इथे. राघव कार घेऊन येतो. आदित्य पण कारमध्ये बसतो आणि ते इशिकाला शोधायला बाहेर पडतात. ती रस्त्याने कुठे दिसतेय का ते पाहत असतात पण ती कुठेही त्यांना दिसत नाही. आदित्यची तर रडून रडून हालत खूप खराब झाली होती. तो तर अजून पण हे पचवायला तयार नव्हता की इशिका अशी त्याला सोडून निघून गेलीय म्हणून. राघव आणि आदित्य तिला बऱ्याच ठिकाणी शोधत असतात पण ती त्यांना भेटत नाही. तिचा मोबाईल पण ती घरी सोडून गेल्यामुळे लोकेशन पण समजणार नव्हते. आदित्य तर पूर्णपणे गळून गेला होता पण राघव त्याला समजावत होता. त्याच्या ब्रोला असे बघून खूप वाईट वाटत होते त्याला. राघव जॉनला फोन करून सगळं काही सांगतो. जॉन पण गार्ड्सला घेऊन इशिकाला शोधत असतो पण त्यांचा कुठेच पत्ता नसतो. इकडे इशिका शहराच्या बाहेर पडली तर होती पण तिच्या नवऱ्याला चांगलीच ओळखून होती. तो तिला शोधायला जीवाचं रान करेल हे तिला माहिती होते. म्हणून तिला अशा ठिकाणी जायचे होते की तिथे आदित्य तिला शोधत येऊ शकणार नव्हता. त्याला सोडून जाताना ती पण पूर्णपणे तुटली होती पण माईंना पण तिलाच दोष दिल्यामुळे तिला खूपच वाईट वाटत होते. तिच्यामुळे कुणाच्या आयुष्यात आनंद येईल हा विचार तिच्या मनात आलाच कसा असा तिला प्रश्न पडतो. कारण ती ज्याच्याही आयुष्यात जाते त्याच्या आयुष्यात दुःख सुद्धा घेऊन जाते याची प्रचिती आज तिला होत होती. तिच्यासाठी पण आदित्यपासून लांब राहणे सोपे नव्हते. खूप प्रेम करत होती ती पण आदित्यवर. ती विचार करत असताना रेल्वे स्टेशनला आली आणि समोर जी ट्रेन दिसली त्यात ती जाऊन बसली. ती ट्रेन कुठे जाते तिला काहीही माहिती नव्हते. तिला फक्त आदित्यपासून लांब जायचं एवढंच तिच्या डोक्यात आता चालू होते. आणि तिने हा जो काही आदित्यपासून लांब जायचा निर्णय घेतला होता तो माईंची नाही तर आदित्यच्या भविष्यासाठी घेतला होता. इकडे आदित्य, राघव, जॉन आणि त्याचे गार्ड्स इशिकाला शोधण्यासाठी पूर्ण शहर पालथे घालतात पण त्यांना ती कुठेच सापडत नाही. आणि ती सापडत नाहीये त्यामुळे आदित्य तर कासावीस झालेला असतो. असाच दिवस निघून जातो पण आदित्यला ती दिसत नाही. इकडे माईसुद्धा आदित्य आणि राघवची घरी येण्याची वाट पाहत असतात. ते घरी येतच असतात की आदित्यला आठवते तिच्या गळ्यातील मंगळसूत्रामुळे नक्कीच कळेल ती कुठे असेल म्हणून. तो त्याचा मोबाईल घेतो आणि त्यावर ॲप ओपन करून चेक करत असतो पण नेटवर्क इश्यू असल्यामुळे ती कुठे आहे हे त्याला कळत नाही. घरी जायची तर अजिबात इच्छा नव्हती म्हणून राघव पण रस्त्याच्या एका बाजूला गाडी थांबवून विचार करत असतो. आता रात्र सारून सकाळ झाली होती आणि राघवने रेल्वे स्टेशनकडे गाडी घेतली आणि तिथे जाऊन C C T V footage check केले आणि त्यात त्यांना इशिका दिसली. ब्रो ती बघ वहिनी. ती ज्या गाडीत बसली आहे त्याचे डिटेल्स राघवने काढले आणि ते तिकडे जायला निघणार तोच न्यूज आली की रेल्वे ब्रिज क्रॉस करत असताना पाण्यात जाऊन पडली. ती न्यूज ऐकताच आदित्यच्या पायाखालची जमीनच सरकली. राघव त्याला आधार देत, भाई वहिनीला काहीही होणार नाही, ती ठीक असेल.
ब्रो तू सावर स्वतःला, आपण जाऊया तिकडे. हो चल. आदित्य स्वतःला सावरत तिकडे जायला निघाला. ते तिथे पोहोचेपर्यंत खूप उशीर होणार होता आणि रेल्वे वरून खाली पाण्यात पडल्यामुळे ती चांगलीच खोल पाण्यात गेली होती. काही माणसांच्या डेड बॉडीज त्यांच्यावर तरंगत होत्या. तर काहींच्या पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेल्या होत्या. खूपच भीतीदायक दृश्य तिथे होतं. पाच ते सहा तासाचा प्रवास करून आदित्य आणि त्याची माणसे तिथे पोहोचले. पण तिथले दृश्य बघून हाती काहीच येणार नाही हे दिसत होते. कारण नदीला खूपच पाणी होते आणि आजूबाजूच्या लोकांचे बोलणे ऐकून तर भीतीने अंगावर काटा येत होता. आदित्यने तर तिथेच जमिनीवर अंग टाकून दिले. त्याची इशिका कुठेही त्याला दिसत नव्हती. राघव त्याला आधार देत, ब्रो तू असा खचून जाऊ नकोस, माझे मन सांगत आहे वहिनीला काहीही होणार नाही, आपण बघूया तिकडे. आणि तो आदित्यचा हात पकडून त्याला दुसरीकडे घेऊन जातो. समोर बरेच पोलीस असतात. त्यांना जेवढ्या डेड बॉडीज मिळाल्या होत्या त्या तिथेच समोर होत्या. राघव आणि आदित्य एक एक करून पाहत असतात पण त्यात इशिका त्यांना दिसत नाही. राघव पोलिसांना विचारतो, सर काहीही सांगू शकत नाही, ज्या काही बॉडी मिळाल्या त्या इथे आहेत आणि बॉडी पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेल्यात, पण त्यांच्या वाचण्याचे चान्सेस खूप कमी आहेत कारण नदीला पाणी पण खूप आहेत, काही सांगता येणार नाही बघा. त्या इन्स्पेक्टरचे बोलणे ऐकून दोघांना पण धक्का बसतो. ब्रो शांत हो, वहिनीला काहीही होणार नाही. आदित्य तर रडत रडत तिथे खाली बसतो. इशिका इशिका म्हणून ओरडत असतो. तोच त्याचे लक्ष समोर पडलेल्या मंगळसूत्राकडे जाते आणि त्यानेच तिला दिल्यामुळे त्याच्या लक्षात असते की हे इशिकाचे आहे म्हणून. ते मंगळसूत्र हातात घेत त्याला होप्स मिळतात. राघव तुझी वहिनी इथेच कुठे असेल बघ, तिचे हे मंगळसूत्र आहे. ब्रो तू काळजी करू नकोस, मी शोधायला सांगतो आपल्या माणसांना. आणि राघव त्याच्या माणसांना कामाला लावतो. पण इशिका कुठेही सापडत नाही. असाच आजचा दिवस सुद्धा मावळायला लागतो पण ती त्यांना सापडत नाही. इन्स्पेक्टर त्या दोघांजवळ येत, आता इथे थांबून काहीही फायदा नाहीये, तुम्ही घरी जाऊ शकतात. ही जागा काही वेळासाठी सील करण्यात येईल. आदित्य रागाने ओरडत, मी कुठेही जाणार नाही, जोपर्यंत माझी इशिका कुठे सापडत नाही तोपर्यंत मी इथेच थांबेन. जॉन आणि राघव त्याला समजावत असतात पण तो ऐकूनच घेत नाही. शेवटी राघव त्याच्याजवळ जाऊन खाली बसतो. ब्रो तुला वहिनी तुझ्याजवळ हवीये ना? तसा आदित्य चमकून त्याच्याकडे पाहतो. ब्रो इथे बसून काहीही मिळणार नाही, त्यापेक्षा आपण घरी जाऊन दुसरा मार्ग काढूया. खूप समजावल्यानंतर आदित्य घरी जायला तयार होतो. पण गाडीत मात्र इशिकाच्या आठवणीत रडत असतो. तो अजून पण मानायला तयार नव्हता की इशिका त्याला सोडून गेलीये म्हणून. राघव आणि आदित्यला बघून माई त्याच्याजवळ येतात. आदित्यची हालत बघून माईंना खूप वाईट वाटते. माई बोलणार त्याआधीच राघव हात दाखवून त्यांना थांब म्हणतो आणि आदित्यला घेऊन त्यांच्या रूममध्ये येतो.
रूममध्ये येताच आदित्यला इशिकाची खूप आठवण येते. त्यांनी घालवलेले क्षण त्याच्या डोळ्यासमोरून येत असतात. आदित्य आता काहीही बोलणार नाही हे राघवला समजत होते. राघव काही न बोलता तिथून निघून जातो. आदित्य इशिकाचा फोटो हातात घेऊन, स्वीटहार्ट कुठे आहेस तू, का मला सोडून गेलीस, खूप रडत तिच्या फोटोकडे पाहून बोलत होता. राघव बाहेर येताच माई त्याला विचारतात, राघव काय झाले? राघव रागाने माईंकडे पाहत, शेवटी झालेच तुझ्या मनासारखे. तुला नको होती ना इशिका वहिनी या घरात, गेली तीही घर सोडून. आणि एवढंच नाही तर ती ज्या ट्रेनने गेली होती ती ट्रेन ब्रिजवरून खाली नदीत पडली आणि त्या नदीला खूप पाणी असल्यामुळे बरेच लोक तिथे गेले. इशिका वहिनीला शोधून पण ती सापडली नाहीये. आज तुझ्यामुळे दादा किती खचला आहे याची कल्पना तू सुद्धा करू शकणार नाही. आणि वहिनी तर तुझ्याच मुलीची मुलगी होती ना, मग तुझा तुझ्या मुलीवर विश्वास नव्हता का? का तुला असे वाटले की वहिनीमध्ये तिच्या बाबांचे गुण असतील म्हणून? मला तर असं वाटत आहे ना माई, चूक वहिनीच्या बाबांची नाही तर आत्याचीच असू शकते. आणि तूच सांगत होती ना आत्या लहानपणापासून किती हट्टी होत्या म्हणून, मग तू तुझ्या मुलीला दोष द्यायचा सोडून वहिनीच्या बाबांना का दोष देत राहिली? खूप चुकीची वागलीस माई तू. तू जेव्हा बेडवर पडून होतीस ना तर आमच्यापेक्षा इशिका वहिनीने तुझी काळजी घेतली आणि कदाचित आज जे तू अशी ठणठणीत बरी झाली आहे ना ते पण वहिनीमुळेच झाली आहे. तुझ्या सेवेत तिने कसलीच कमी केली नाही आणि तू काय केले शेवटी तिलाच घरातून बाहेर काढलेस. खूप चुकीचे वागलीस माई तू. एवढं बोलून राघव रागाने निघून गेला. तो रूममध्ये येताच त्याचा फोन वाजतो. तो पाहतो तर नुपूरचा फोन असतो. तो रागाने फोन घेतो. खरं तर हे जे काही घडले होते ते नुपूरमुळेच झाले होते. नुपूर मला माहिती आहे तुझं माझ्यावर अजिबात प्रेम नाहीये. तुला बदला घेण्यासाठी हे सगळं करत आहेस. तुला वाटत असेल माझ्यावर प्रेम करून तू मला अडकवशील तर तुझा खूप मोठा गैरसमज आहे बघ. आणि यापुढे मला अजिबात फोन करायचा नाही आणि आमच्या घराच्या जवळपास सुद्धा दिसायचे नाही. एवढं बोलून राघव फोन कट करतो आणि रागाने बेडवर फोन फेकतो. इकडे नुपूर पण खूप रागात असते कारण तिचा प्लॅन फसला होता. इकडे आदित्य इशिकाच्या फोटोला मिठी मारून रडत असतो. राघवने जॉनला फोन करून त्याचे सगळे माणसे कामाला लावले होते. काहीही करून त्याला त्याची वहिनी पाहिजे होती. त्याच्या दादाला तो दुःखात पाहू शकत नव्हता. असाच दिवस निघून जातो. आदित्य रडत झोपून गेलेला असतो. त्याला जाग येते आणि तो इशिकाचे नाव घेतो, पण त्याला आठवताच तो पुन्हा रडायला लागतो. तो फ्रेश व्हायला जातो. पटकन फ्रेश होऊन खाली येतो. राघव पण नुकताच त्याच्या रूममधून बाहेर आला होता. आदित्य राघवकडे पाहत, काल आपण जिथे गेलो होतो तिथे चल. राघव पण काही न बोलता त्याच्यासोबत तिकडे जायला निघतो. माई त्या दोघांना थांबवते पण ते माईंकडे न पाहताच निघून जातात. माईला खूपच वाईट वाटते. त्या रडत देवघराच्या रूममध्ये येऊन हात जोडतात, देवा खरंच खूप चुकीचे वागले मी. माझ्या नातीला नाही ओळखू शकले. खूप चुकले. देवा माझ्या नातीला सुखरूप ठेव आणि आदित्यची भेट होऊ देत.
त्या हात जोडून देवाकडे प्रार्थना करत असतात. इकडे पाच सहा तासाचा प्रवास करून हे लोक तिथे पोहोचतात. काल रात्री अजून काही डेड बॉडीज सापडल्या होत्या. आदित्य मन घट्ट करून एक एक पाहत होता. पण त्यात इशिका नव्हती. त्याला समाधान वाटते. पण तिचा काहीही पत्ता लागत नाहीये हे म्हटल्यावर ती जिवंत आहे की मेलेली हे अजून तरी त्याला कुणीही सांगायला तयार नव्हतं. आणि त्याला सांगून पण त्याने विश्वास ठेवला नसता. तिच्या वागण्याने खूप खचला होता तो. राघव त्याला आधार देत, भाई इथे येऊन काहीही मिळणार नाहीये. पोलीस त्याचे काम करत आहे. त्यांना काही सापडले तर ते नक्कीच आपल्याला कळवतील. चल घरी जाऊया. आदित्य एक दीर्घ श्वास घेतो आणि घरी जायला निघतो. कसा जगणार होता तो त्याच्या स्वीटहार्टशिवाय? खूप सवय झाली होती त्याला तिची. तो डोळे मिटून घेतो आणि त्याचे अश्रू गालावर ओघळू लागतात. त्याची अवस्था बघून राघवला पण भरून येते. असाच त्यांचा दिवस निघून जातो. आता या गोष्टीला एक महिना होऊन गेला होता. पण इशिकाचा काहीही पत्ता नव्हता. आता सगळ्यांनी हे मानले होते की इशिका या जगात नाहीये. पण आदित्यने ते मानायला तयार नव्हता. त्याने या एक महिन्यात स्वतःला खूप शिक्षा करून घेतली होती. दिवस रात्र कामात स्वतःला झोकून घेतले होते. घर म्हणजे काय हे एक महिन्यापासून तो विसरून गेला होता. ती गेल्यापासून त्याने ड्रिंक, सिगारेट पुन्हा चालू केले होते. राघवला त्याची खूप काळजी वाटत होती. पण आदित्य राघवसोबत मोजकेच बोलायचा. इशिका गेल्यापासून त्याने माईंसोबत पण अबोला धरला होता. माई खूप वेळा त्याच्यासोबत बोलायचा प्रयत्न करायच्या पण तो त्यांचं काही ऐकून घ्यायचा नाही. त्याला तसे बघून माईंना खूप वाईट वाटत होते. माईंना त्यांची चूक कळली होती. त्या इशिकासाठी रोज देवाकडे प्रार्थना करत असायच्या. राघवने फोन केल्यानंतर नुपूरने सरदेसाईची सगळी माहिती काढली आणि तिला इशिकाबद्दल कळले आणि तिला खूपच आनंद झाला. आदित्य मला माहितीये माझ्या पप्पांना तूच गायब केले आहेस. पण आज मी खूप हॅपी आहे तुझी लाडाची बायको पण या जगात नाहीये. आणि ती क्रूर हसते. असेच दिवस जात असतात आणि आदित्य आधीसारखा कडक स्वभावाचा होतो. त्याच्या रागाचा शिकार रोज कोणीही व्हायचे. आज इशिकाला जाऊन तीन वर्षे होतात. या तीन वर्षात ती आदित्यला कुठेही सापडत नाही. तीन वर्षानंतर. आज खूप महत्वाची मीटिंग असल्यामुळे आदित्य लवकरच ऑफिसला आला होता. जॉनने सगळं काही अरेंज केले होते. जॉनने सगळं काही केले असल्यामुळे आदित्य निवांत होता. सर बाकी सगळे पण मीटिंगसाठी कॉन्फरन्स हॉलला जमले आहेत आणि ते सगळे तुमचीच वाट पाहत आहे. हम्म जाऊया मला एक दोन मेल चेक करायचा आहे तो करतो मग जाऊया. त्याचे झाले तसे तो आणि जॉन सोबत जायला निघाला. आज पण त्याचा रुबाब तसाच होता जसा तीन वर्षाआधी होता. आधीपेक्षा आता तो कठोर झाला होता. तो हॉलमध्ये येताच सगळे उठून उभे राहतात आणि त्याला ग्रीट करतात. तो पण एक नजर सगळ्यांवरून फिरवतो. आणि त्यांना खाली बसायला सांगतो. सगळे खाली बसतात आणि आदित्य त्याच्या रुबाबात मीटिंग चालू करतो. तो एकटाच बोलत असतो आणि बाकी सगळे ऐकत असतात. तो पण खूप चांगल्या प्रकारे सगळ्यांना समजावत होता. ज्यांना काही प्रश्न असतात ते आदित्यला विचारत असतात.
आणि आदित्य पण त्याच्या प्रश्नाचे उत्तरं देत असतो. जवळजवळ दोन अडीच तास झाले त्यांची मीटिंग चालू असते आणि शेवटी आदित्य शेवटचा पॉईंट क्लिअर करतो आणि मीटिंग आटोपती घेतो. मीटिंग झाल्यानंतर तो त्याच्या कॅबिनमध्ये येतो. त्याला माईंचे बरेच कॉल येऊन गेले होते. तो मोबाईल हातात घेतो आणि त्याला माईंचे कॉल आलेले दिसतात. तो माईंना कॉल बॅक करतो. पलीकडून माई आनंदाने फोन घेतात. हॅलो आदू, अभिनंदन. अभिनंदन ऐकून आदित्यच्या कपाळावर आठ्या पडतात. माई काय झाले आहे, तू अभिनंदन का करतेय? अरे असं काय करतोस आदू, ते ऋतुजाला अचानक त्रास होत होता तर मी तिला घेऊन हॉस्पिटलला आले. माई हे बोलताच त्याचा गोंधळलेला चेहरा आनंदित होतो. माई म्हणजे? हो हो राघव, ऋतुजाला बेबी गर्ल झाली. तसा तो खूपच हॅपी होतो. माई म्हणजे बेबी गर्ल आली आपल्या घरी? माई तुला पण अभिनंदन, तू पंटी आजी झालीस. मी निघतो मुंबईला यायला. एवढं बोलून तो फोन कट करतो. खूप दिवसानंतर आदित्यच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. कोण असेल ऋतुजा? आदित्यने या तीन वर्षात दुसरं लग्न केलं असेल का? आणि बेबी गर्ल कुणाची असेल? काय वाटते तुम्हाला? यासाठी पाहत राहा तुमच्या सगळ्यांची आवडती कथा. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.